दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. आज शिवडीला जेटी नाही, पण समुद्र काही विसरत नाही. ही गोष्ट आहे त्या शेवटच्या जेटीची, जिथून परत येणं नेहमी शक्य नव्हतं. शिवडी जेटीवर रात्रीचा समुद्र वेगळाच असतो. दिवसा जे पाणी राखाडी दिसतं ते रात्री काळं होत नाही, ते अदृश्य होतं. धुकं इतकं दाट असतं की समोरचा खांब दिसत नाही, पण त्यावर आपटणारा लाटांचा आवाज कानात खोलवर घुसतो. त्या रात्री साडेबारा झाले होते. जेटीवर फारसं कोणीही नव्हतं. एखादा मच्छीमार, एखादा उशिरा घरी जाणारा कामगार आणि एकच माणूस जो रोज असतो, तो म्हणजे फेरीवाला. साधं कापड, ओलसर धोतर, डोक्यावर जुनी टोपी आणि हातात पितळी कंदील. तो बोलत नाही, कधीच नाही. लोकांनी अनेकदा प्रयत्न केला, किती वाजता शेवटची बोट? आज बोट येणार का? तो फक्त समुद्राकडे पाहतो आणि कंदील थोडासा वर उचलतो. तो इशारा असतो. त्या रात्री धुकं जास्त होतं, नेहमीपेक्षा जास्त. आणि जेटीवर सात माणसं उभी होती. त्यात एक होता माधव, गोदामात काम करणारा. त्या दिवशी उशीर झाला होता, घरी जायचं होतं आणि दुसरा मार्गही नव्हता. त्याने फेरीवालाकडे पाहिलं, आज बोट आहे का? फेरीवाला हलला नाही, पण कंदील हलकेच डुललं. समुद्रात कुठेतरी साखळी ओढल्याचा आवाज आला. धुक्याच्या आतून एक काळी सावली सरकू लागली. बोट जुनी, लाकडी, कडांवर शेवाळं आणि पाण्याने झिजलेली. ती बोट जेटीला लागली, पण धडका दिल्यासारखी नाही, जणू आधीपासूनच तिथे होती. कोणीही चढायच्या आधी फेरीवाला पुढे आला. त्याने हात उचलला, थांबायचा इशारा. सगळे थांबले. माधवच्या लक्षात आलं, बोटीवर आधीच लोक बसलेले होते. खूप लोक, पण ते हालचाल करत नव्हते. कोणी खिडकीत पाहत नव्हतं, कोणी बोलत नव्हतं, कोणी श्वास घेतोय असंही वाटत नव्हतं.
डोळे उघडे होते, पण रिकामी. माधवच्या पोटात गोळा आला. हे नेहमीचेच लोक आहेत का? तो कोणाला तरी विचारणार इतक्यात फेरीवाल्याने कंदील खाली धरला आणि बोटीतून एक आवाज आला. पाण्यातून येणारा जुनाट, जड आवाज. उशीर झाला आहे. तो आवाज कोणाचाच नव्हता. तो समुद्राचा नव्हता. तो माणसाचाही नव्हता. तरीही तो ऐकू येत होता. माधव मागे सरकला, पण त्याच्या मागे धुकं नव्हतं आणि धुक्यात पाय ठेवताच पायाखाली जमीनच नव्हती. त्याला कोणीतरी धरलं. फेरीवाला. पहिल्यांदा माधवने त्याचा चेहरा नीट पाहिला. तो चेहरा ओलसर होता. डोळे खोल गेलेले, ओठ निळसर. जणू तो माणूस खूप वर्षांपासून श्वास घेत नव्हता. फेरीवाल्याने त्याला हळूच बोटीत बसवलं. बोट सुटली. कसलाही हॉर्न नाही, कसलाही आवाज नाही. फक्त पाण्यावर ओढली जाणारी साखळी आणि कंदिलाची थरथरणारी ज्योत. माधव मागे वळून पाहू शकला नाही, कारण समोर बसलेला एका प्रवाशाने हळूच मान वळवली आणि ओठ न उघडता म्हणाला, तू आमच्या जागी येतोयस. बोट धुक्यात विरली. जेटीवर सकाळी फक्त फेरीवाला उभा होता. त्याचा कंदील विझलेला आणि पाण्यात एक नवीन ओला पायाचा ठसा. धुकं हळूहळू विरघळत होतं, पण जेटीवरचं वातावरण तसंच जड होतं. समुद्र शांत होता, जणू रात्री काहीच घडलं नव्हतं. माधव घरी पोचला नव्हता. त्याची बायको सकाळपासून वाट पाहत होती. दुपार झाली, संध्याकाळ झाली, पण माधवचा पत्ता नाही. शेजाऱ्यांनी विचारलं, काल उशीर झाला होता म्हणे. ती म्हणाली, हो, शेवटची बोट पकडणार होता. हे ऐकताच एका म्हातारा मच्छीमार हातातील जाळी टाकून थांबला. त्याने हळू आवाजात विचारलं, शेवटची? कोणी उत्तर दिलं नाही. त्या रात्री शिवडी जेटीवर फेरीवाला पुन्हा उभा होता. तो रोजच असतो, पण लोक त्याला पाहूनही न पाहिल्यासारखं करतात. आज मात्र दोन माणसं थांबली. एक तरुण मुलगा आणि एक मध्यमवयीन स्त्री. मुलगा सतत घड्याळाकडे पाहत होता.
स्त्रीच्या हातात कापडी पिशवी होती आणि डोळ्यात काही. मुलगा फेरीवाल्याला म्हणाला, काका, आज बोट आहे ना? फेरीवाला काही बोलला नाही. त्याने कंदील वर धरला. धुकं हललं आणि पुन्हा तीच बोट. जुनी, ओलसर, जणू पाण्यातूनच जन्मलेली. आज बोटीवर आधीच अधिक प्रवासी होते. ते सगळे एकाच दिशेला पाहत होते, समुद्राकडे. कोणीही जेटीकडे नाही. मुलगा चढायला पुढे गेला. स्त्री मात्र थांबली. तिला काहीतरी चुकल्यासारखं वाटलं. ती फेरीवाल्याकडे पाहू लागली. पहिल्यांदाच तिने त्याचा चेहरा नीट पाहिला आणि तिच्या अंगावर काटा आला. तो चेहरा जिवंत माणसाचा नव्हता, पण मृताचाही नव्हता. जणू पाण्यातून बाहेर काढलेला देह फक्त चालत होता. ती मागे सरकली. मला नको, मी दुसऱ्या मार्गाने जाईन. फेरीवाल्याने पहिल्यांदाच डोळे उघडले. त्याच्या नजरेत राग नव्हता, दयाही नव्हती, फक्त हिशोब होता. त्याने हळूच बोटीच्या आत इशारा केला. आत बसलेल्या एका प्रवाशाने मान वळवली. तो माधव होता, पण माधवसारखा नव्हता. त्याचे कपडे अजूनही ओले होते, डोळे खोल गेलेले आणि आवाज जणू पाण्याखालून येतोय. तो म्हणाला, मी उतरू शकत नाही. स्त्री थरथरली. तू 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 माधव? माधवसारख्या त्या आकृतीने हळूच मान हलवली. जो चढतो तो उतरतोच असं नाही. मुलगा बोटीवर चढला. बोट सुटली. स्त्री एकटी उभी राहिली. फेरीवाला तिच्याकडे वळला. त्याने कंदील खाली धरला. त्या कंदिलाच्या काचेवर पाण्याचे थेंब नव्हते. नावे होती, खूप नावे, जुनी, मिटत चाललेली आणि काही ताजी. त्यात एक नाव तिने ओळखलं, माधव. तिच्या पायाखालची जमीन सुटली. सकाळी जेटीवर लोक जमा झाली. मुलगा घरी पोचला नव्हता. माधव अजूनही गायब. कोणी म्हणालं, बहुतेक समुद्रात पडला असावा. पण मच्छीमारांनी डोकी वळवली. समुद्र जे घेतो ते परत देतो, पण जे बोट घेऊन जाते ते कुठेच सापडत नाही. त्या रात्री स्त्री झोपू शकली नाही. डोळे मिटले की बोटीचा आवाज ऐकू येत होता आणि कानात एकच वाक्य घुमत होतं, उतरायला कोणीतरी पाहिजे. त्या स्त्रीचं नाव होतं शांता. माधव तिचा शेजारी होता. तो जिवंत आहे की नाही हे तिला माहीत नव्हतं. पण एक गोष्ट नक्की होती, जो तिथे आहे तिथून परत येता येत नाही. त्या रात्री खिडकी उघडी ठेवली होती. समुद्र दूर असतानाही खारट वास घरात भरत होता. मध्यरात्री तिला कोणीतरी नाव घेतल्यासारखं वाटलं. हळू, ओलसर, जणू पाण्यातून येणारा आवाज. शांता. ती दचकून उठली. खिडकीपाशी काहीच नव्हतं, पण खिडकीच्या काचेवर बोटाचे ठसे उमटलेले होते. पाच. मानवी नव्हते, जास्त लांब आणि जास्त पातळ, आणि खाल एक ओळ खरडलेली, जेटीवर ये. दुसऱ्या दिवशी शांता थेट जेटीवर गेली. दिवसा ते ठिकाण वेगळंच दिसतं. मच्छीमारांची आरडाओरड, जाळी वाळत टाकलेली, मासळीचा दर्प. पण तरीही तिला अस्वस्थ वाटत होतं. ती एका म्हाताऱ्या मच्छीमाराजवळ थांबली. तो सगळ्यांपासून थोडा दूर बसलेला होता. काका, ती म्हणाली, रात्री जी शेवटची बोट येते ती नेमकी कुठे जाते? म्हाताऱ्याने डोळे उचलले नाहीत. जिथे जायचे बाकी आहे तिथे. आणि फेरीवाला? शांताने विचारलं. म्हाताऱ्याचा हात थांबला. त्याने हळूच पाण्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तो आधी प्रवासी होता. सात वर्षांपूर्वी. त्या वर्षी पावसाने थैमान घातलं होतं. समुद्र उफाळलेला, तरीही बोट चालू होती. त्या बोटीचा फेरीवाला होता हरिभाऊ. शिवडी जेटीवर सगळ्यांच्या ओळखीचा, हसरा, जास्त प्रश्न न विचारणारा. त्या रात्री बोट भरली होती, क्षमेपेक्षा जास्त लोक. पण हरिभाऊने कोणाला उतरवलं नाही. कोणाला घरी जायची घाई होती, कोणाची बायको आजारी होती, कोणाला शेवटची संधी होती. समुद्र चिडलेला होता. मध्यावर येताच लाटांनी बोट झाकली. ओरड, अंधार, पाणी. बोट उलटली. लोक पाण्यात पडले. हरिभाऊला एक लाकडी फळकूट मिळालं. तो वाचला. बाकी समुद्राने घेतलं. पोलिसांनी अपघात म्हटलं. लोकांनी विसरण्याचा प्रयत्न केला, पण समुद्र विसरत नाही. आणि जेव्हा मृतदेह सापडले तेव्हा एक गोष्ट लक्षात आली. सगळे प्रवासी सापडले, फक्त हरिभाऊ नाही. त्या रात्रीपासून तो परत जेटीवर दिसू लागला. पहिल्यांदा लोकांना वाटलं तो जिवंत आहे.
पण तो बोलत नव्हता, खात नव्हता, घरात जात नव्हता. तो फक्त उभा राहायचा आणि कंदील धरायचा. शांता थरथरली. मग तो लोकांना का नेतो? म्हाताऱ्याचा आवाज जड झाला. कारण त्याच्या जागी कोणीतरी उतरलं पाहिजे. तो स्वतः उतरू शकत नाही. त्या रात्री शांता पुन्हा जेटीवर गेली. धुकं होतं. फेरीवाला उभा होता. आज त्याच्या चेहऱ्यावर थकवा दिसत होता, जणू शेकडो वर्षांचा. शांताने पुढे जाऊन विचारलं, हरिभाऊ, तुला माफ करता येईल का? फेरीवाल्याने कंदील खाली केला. त्या काचेवर नावे चमकत होती. माधवचं नाव आता फिकट होत चाललं होतं आणि त्याखाली एक रिकामी जागा. फेरीवाल्याने पहिल्यांदाच ओठ हलवले. आवाज आला, एक जागा, एक जीव. त्या क्षणी धुक्यातून बोट येऊ लागली आणि शांतेला कळून चुकलं, आज कोणीतरी उतरायला पाहिजे. शिवडी जेटीवर समुद्र श्वास घेत असल्यासारखा आवाज करत होता. लाटा हलक्या होत्या, पण आतून अस्वस्थ. शांता तिथेच उभी होती. पळून जाण्याची संधी होती. कोणी तिला थांबवणार नव्हतं. पण तिचे पाय हलले नाहीत, कारण आता तिला समजलं होतं, पळून जाऊन काही संपत नाही. कोणीतरी थांबावंच लागतं. बोट जवळ आली. नेहमीसारखीच जुनी, ओलसर आणि आत बसलेले प्रवासी डोळे न उघडता बसलेले. ते जिवंत होते, पण जगातले नव्हते. फेरीवाला हरिभाऊ आज पहिल्यांदा शांतेकडे नीट पाहत होते. त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी बदलत होतं. भीती नाही, राग नाही, अपेक्षा. शांता म्हणाली, माधव, तो अजून आहे ना? हरिभाऊने कंदील उचलला. काचेवर माधवचं नाव आता अर्ध मिटलं होतं. तो उतरू शकतो, हरिभाऊ म्हणाला, पण त्याची जागा कोणीतरी. शांताने समुद्राकडे पाहिलं. तिला माधव आठवला. रोजचा, साधा, तक्रार करणारा. त्याने काही चुकीचं केलं नव्हतं. तो फक्त शेवटची बोट पकडायला गेला होता. त्या क्षणी बोटीच्या आतून आवाज आला, ओळखीचा, थंड, जड, शांता. माधव उभा होता. त्याचे पाय पाण्यात भिजलेले, पण बोट बुडत नव्हती. तो म्हणाला, मी थकलोय. इथून बाहेर पडायचं आहे. शांताच्या डोळ्यात पाणी आलं. तिने एक पाऊल पुढे टाकलं, मग थांबली आणि हरिभाऊकडे पाहून म्हणाली, एक प्रश्न. हरिभाऊने मान हलवली. जो उतरतो तो फेरीवाला बनतो का?
हरिभाऊच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच वेदना उमटल्या. हो. शांता हसली. ते हसू हलकं नव्हतं, ते ठरलेलं होतं. ती बोटीवर चढली. त्या क्षणी माधव खाली उतरला. जो जेटीवर उभा राहिला त्याच्या चेहऱ्यावर हवेचा स्पर्श जाणवला. पहिल्यांदाच तो खोल श्वास घेत होता. बोट सुटली, धुक्यात हरवली. सकाळ झाली. जेटीवर लोक होते. आज एक माणूस घरी परतला होता, माधव. तो काहीच बोलत नव्हता, पण तो जिवंत होता. लोक म्हणाले, चमत्कार. पण माधव जाणून होता, कोणीतरी किंमत दिली होती. त्या रात्री जेटीवर फेरीवाला उभा होता. यावेळी तो हरिभाऊ नव्हता, ती एक स्त्री होती. कपाळावर साधी टिकली, हातात कंदील. धुक्यातून आवाज आला, आज शेवटची बोट आहे का? तिने कंदील वर धरला आणि शांत, थकलेल्या आवाजात म्हणाली, हो, पण उतरायला कोणीतरी पाहिजे. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG_HorrorStoriesला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.